मोरया.
घेतली का?
सरळ सरळ या.
हे घातला.
Ganpati Bappa Morya.
Ride with Rupesh च्या गौरी गणपती विसर्जन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे आमचे सर्व नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. मित्रांनो, आज आपण कोकणातील पारंपरिक गौरी गणपती विसर्जन कसे होते हे पाहणार आहोत. तर व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह आणि एन्जॉयबल असणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा.
मित्रांनो, ही आहे शिदोरी गौरीसाठी आणि ही आहे गणपतीसाठी.
मित्रांनो, कोकणात पारंपरिक पद्धतीनुसार गौरी गणपतीसाठी शिदोरी दिली जाते. ही शिदोरी केळीच्या पानांमध्ये बांधली जाते आणि त्यात गूळ, तांदूळ, डाळ, खोबरा, धूप, कापूर अशा प्रकारच्या गोष्टी बांधल्या जातात. यामागची मान्यता अशी आहे की पुढच्या वर्षीपर्यंत ही शिदोरी बाप्पांसाठी नैवेद्य रूपात दिली जाते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आम्ही बाप्पांचं विसर्जन करताना त्यांच्या गळ्यातील कंठी, हार सर्व काही काढतो. यामागचं कारण असं आहे की बाप्पांना कोणत्याही बंधनात अडकवायचं नसतं. मित्रांनो, तुमच्या गावी बाप्पांचं विसर्जन कशा प्रकारे केलं जातं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा.
मंगलमूर्ती मोरया रे मोरया, मोरया रे मोरया.
आता थोड्याच वेळात गणपती बाप्पा आणि गौरीचं विसर्जन सुरू होणार आहे.
फिरा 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 फिरा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा
मोरया, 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 मोरया. गोट्या तिकडे तोंड कर. थांबा थांबा, तुम्ही पण थांबा जरा. गोट्या थांब, गोट्या व्यवस्थित घे आणि थांब. हा, आरामात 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 आराम. त्याला त्याला करू दे, त्याला करू दे, त्याला करू दे.
तर मित्रांनो, आता विसर्जनला सुरुवात झालेलीच आहे, तुम्ही बघत आहात. तर सर्व गोरुले परिवार आता आपण विसर्जनसाठी पुढे चाललो आहोत.
मोरया.
कुठे हळूहळू चाला, कुठे आरामात.
मोरया. मोरया.
मित्रांनो, गणपती बाप्पा येताना मूर्तीचा चेहरा समोर आणि विसर्जन करताना मागे का केला जातो हे तुम्हाला माहीत आहे का? माहीत असल्यास कमेंट करून नक्की सांगा.
मोरया.
जवळ आली म्हणजे आता नदी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती 1 2 3 4
मोरया. गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
मित्रांनो, 5 दिवस हे कसे गेले ते कळालंच नाही. जेव्हा गणपती बाप्पा आले तेव्हा एकदम सुख समृद्धीने 5 दिवस हे गेले आमचे. तर मग आता आम्ही हे बाप्पांना सोडायला, विसर्जन करायला जात आहोत.
मित्रांनो, अशा प्रकारे पायी चालत चालत गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत आम्ही विसर्जनासाठी नदीवर पोहोचलो.
मित्रांनो, ही आपली लाडकी बाची मुंबईला आहे, गावाला मिस करते विसर्जनला आणि गणपतीला आली नाहीये, तर रडत बसते आता, रडते रडते रडते. ओके, हे आमचं विसर्जन चालू आहे आणि इकडे व्हिडिओ कॉल चालू आहे. बंद आला.
श्रीराम.
जय श्रीराम.
आता सगळ्या वाडीचे गणपती इकडे आलेले आहेत, म्हणून आता थोड्या वेळातच आरती सुरुवात होणार आहे.
जरा अंगावर घ्या.
जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चितपरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, रुंझुन चरणी पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र सुंड त्रिनयना, दास रामाचा
मित्रांनो, आरती संपली की बाप्पासाठी बोललेले नवस फेडले जातात आणि नवीन नवसाची गाऱ्हाणी देखील केली जातात.
बोल, हा बोल. गणपती बाप्पा! गणपती गजानन महाराजा! भरलं होता महाराजा! पुढे माझ्या सवय पेरला नवस बोलले होता महाराजा! नवस फेडलेला महाराजा! तू मान्य करून घे. इडा बिडा ती बाप फेकून दे महाराजा. मुंबई नोकरीला काय जाते का यश प्राप्त करू दे. मुलांच्या अभ्यास करा, नोकरी देता पैसा काय यश दे महाराजा. असलेल्या कुटुंबाची रखवाली का समर्थ महाराज.
आता कोण दुसरा बघा.
आणि सर्वात शेवटी केलं जातं ते म्हणजे सालाबादचं गाराणं आणि त्यानंतर विसर्जन. ते तू चालू कर, चालू कर.
बाबा देवा गणपती गजानन महाराजा, बालगोपाळ सरांच्या पुढे उभ्या राहिलेले असतात महाराजा. वाकडी सेवा चाकरी केलेले आहे महाराजा. महाराज, तुम्ही मान्य करून द्यावा. तुमच्या सगळ्या का बळका देवा महाराजा. पद्धतीचा पोटामध्ये तुझी लेकरा गेलेली असतात महाराजा. ती तिथून तुका हात मारणार महाराजा. त्याच्या पाठी
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
अरे तो कॅमेरा. गणपती बाप्पा मोरया.
काय?
पोहतोय मी आता. पोहतोय मी आपण.
पडेल हे पडेल तो.
पाणी तोडताय. गणपती येत रे. गणपती हो बघ. बाबा कोणता गणपती बघ, हो बघ. बाबा गणपती कोणतो? वाहवत दिलो. काय धोंडे. दगड. दगड आहे. हाय गणपती. काय नाही बुडाला चालतंय, वाटत नाही. बुडत नाही, खाली आता.
दगड घे, दगड घे, दगड घे.
त्याला उलटा करून उलटा कर पहिले, पाणी भरा, पाणी भरा आतमध्ये. आतमध्ये पाणी भर. पाणी भरून मग त्याला खाल्ला घेऊन जा रुपया. पाणी भरा.
मित्रांनो, गावची मजा ना हीच असते. हे बघा, गावचं जे गणपती विसर्जन आहे ना ती मजा अजून कुठेच नाही. बघा, गावची मजा ही असते बघा विसर्जनची. नदीला पाणी सोडलंय तलावाचं, त्याच्यामुळे पाणी एकदम शांत आणि क्लीन आहे, वाहतं पाणी आहे, त्याच्यामुळे गणपती विसर्जन करायसाठी खूप मजा येते. वाव, पाणी किती तोडताय बघ बेटा, इकडे बघ. तर मित्रांनो, गणपती विसर्जन करण्यासाठी आम्ही दरवर्षी या कुंडात येतोच, या नदीत येतोच, पण त्याच्यापेक्षा अजून एक वेगळा आनंद जगतो, तो म्हणजे रुमडावरून उडी. आता तिकडे पोरं खूप मजा करतात, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, तुम्हाला दिसतात का माहिती नाही, थोडं लांब आहेत, पण तिकडे पोरं वरती उभे आहेत आणि त्या रुमडावरून उडी मारण्याची मजा वेगळीच असते. मला फोकस कर.
चालू आहे काय?
थांब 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 थांब.
एकाने एका एकाने हो, एका एकाने या. तिकडे जाऊ राजू. अरे पुलप्स मारत ये वरती. अरे अरे तिकडे जाऊ राजू.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
चालू आहे.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया.
ही बघ मित्रांनो, हीच मजा आहे, हीच मजा आहे गावची. पडेल पडेल पडेल. थांब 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 थांब.
एका बंदा को माकडे बसलेलो.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर राईड विथ रुपेशला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका कमालवाल्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत नमस्कार.
मित्रांनो, ही संस्कृती, ह्या रूढी, या परंपरा, हा आठवणीतला गणेशोत्सव गावीच अनुभवता येतो. खरंच मी खूप स्वतःला भाग्यवान मानतो की माझं गाव आहे आणि तो पण खुद्द कोकणात. तुमच्या आठवणीतला तुम्ही अनुभवलेला गणेशोत्सव कसा होता कमेंट करून नक्की सांगा. आणि कोकणातील पारंपरिक गणपती विसर्जनाच्या व्हिडिओचा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा.
तर मित्रांनो, विसर्जन संपन्न झालेलं आहे आणि आता आम्ही घरच्या दिशेने जाणार आहे. तरी आपली गोरलूर आहे फॅमिलीमधली चिल्लर पार्टी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती गेले गावाला चैन पडेना. मित्रांनो, यो आमचो डॉन संचित डॉन मासे पकडता, पिशवेत माकडे मासे पकडता. ह्यो बघा, तेव्हा मासे भेटतात का बघूया आता. तर हिला ओळखत असाल, इकडे इकडे इकडे. ही आहे आमची चिकू, गावची चिमुरडी. अरे इकडे बघ. हा, ही पण गावची आहे आणि अर्धी मुंबईची आहे, भांडुपकर. आणि ही आहे स्कॉलर आदिती. हाय. हा.
मित्रांनो, आता आम्ही गौरी गणपती विसर्जन करून प्रसादासाठी वरती जात आहोत. तुम्ही पण या.
ही आमची परी असते बघा कशी खरी.
हाय.
मित्रांनो, जेवढे पण गणपती आहेत त्या सर्वांचे जे नैवेद्य आहेत, फळं आहेत, मोदक आहेत, लाया आहेत, ते सर्व एकत्र केलं जातं आणि मग त्यांचा एकत्रित महाप्रसाद सर्वांना वाटला जातो. हे बघा, हा प्रसाद सोलतायत, फळं सोलतायत, ॲपल सोलतायत आणि हे इकडे असे पाट ठेवलेले आहेत. हे सर्व लोक आता प्रसादासाठी बसलेले आहेत. प्रसाद मिळाल्यावर सगळेजण पाट घेणार आणि मग घरी जाणार. सांगायचं नसतं. हा, हे इकडे आता वाट बघतायत प्रसाद मिळायचा.
तर मित्रांनो, आता आम्ही गौरी गणपतीचं विसर्जन करून इलाव आणि इकडे सर्व गणपती बाप्पांचे पाट ठेवलेले आहे आणि पाटी प्रसादाचे काम चालू आहे. मित्रांनो, तुमच्या गावी गणपतीचं विसर्जन कसं होतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट.
करून नक्कीच सांगा.
विसर्जन नंतर आम्हाला एक विहंगम असं दृश्य पाहायला मिळतंय, ते म्हणजे इंद्रधनुष्य. हे बघा. वाव.
खरंच खूप क्लिअरली दिसतं.
मित्रांनो, जाताना जो जल्लोष होता तो आता राहिलेला नाही. आता खूप शांतता वाटते. आता आम्ही विसर्जन करून घरी चाललो आहे. घरी गेल्यावर आता खूप सॅड सॅड फील होणार आहे. आत्तापासूनच ते जाणवायला लागले, कारण आता घरी गेल्याच्या नंतर बाप्पा नसणार आहेत, तर खूप वाईट वाटेल. एवढे 4-5 दिवस कसे गेले ते कळालंच नाही आणि आता खूप वेगळी फिलिंग येते, मिसिंग मिसिंगवाली परत फिलिंग येते. आता परत पुढच्या वर्षीचा वेट करावं लागेल आणि होपफुली पुढच्या वर्षी लवकर येतील बाप्पा.
खूपच लवकर येऊ देत.
मित्रांनो, तुम्ही बघताय इथे भात शेती आहे आणि जे समोर मोठी जी रोपं दिसत आहेत ती ऊसाची रोपं आहेत. तर ही जी सर्व जमीन आहे ती गोरुल्यांची जमीन आहे. या जागेला तांबळ असे बोलतात आणि या तांबळावर आमची पिढ्यानपिढ्या शेती केली जायची. तर आता आम्ही सर्वजण शहरात राहतो, त्याच्यामुळे ती आम्ही शेती करत नाही, तर आम्ही दुसऱ्या लोकांना ती खंडाने देतो, म्हणजे ते आम्हाला त्या बदल्यात मोबदला देतात आणि अशा प्रकारची शेती सध्या केली जाते या जागेवर. हे बघा, हे जे आहेत हे भाताची शेती आहे. याच्यामध्ये तांदूळ पिकला जातो आणि जे समोर तुम्ही मोठी झाडं बघतायत, मोठी जी रोपं बघतायत ती आहेत ऊसाची शेती आहे ती. बघा किती सुंदर दृश्य आहे. वाव. इथे बालपणाचे खूप सारे प्रसंग मला आठवतात, खूप साऱ्या आठवणी इथे साठलेल्या आहेत आमच्या. आम्ही जेव्हा लहान होतो त्यावेळी पण आम्ही शेती करायचो.
तर मित्रांनो, विसर्जन करून इल्यावर आमका सगळ्यांका भुका लागल्यात, म्हणून आम्ही इकडे सुकट पार्टी करताव. तुम्हीही खाऊक या बरं. अरे, आता सवय झाली यार. वीर पण बोलतो ना, बरं का, बरं का.
बाप्पा. बाप्पा.
जर मित्रांनो, तुम्हाला हा विसर्जनाचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि Ride With Rupesh चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना हा ब्लॉग शेअर करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया! पुढच्या वर्षी लवकर या.